सन्माननीय सदस्य एकनाथराव खडसे. खडसे साहेब, आपला विशेष उल्लेख आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वीज कनेक्शन देणे बंद करण्याचा महावितरण कंपनीने घेतलेला निर्णय. मागील एक महिन्यापासून कृषी पंपाचे वीज जोडणीचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने दाखल न होणे, महाडिस्कॉम पोर्टलवर कृषी पंपाचे वीज जोडणीसाठी नवीन कनेक्शन हा पर्याय काढून टाकणे, पर्यायाने राज्यातील शेतकऱ्यांना नवीन कृषी पंपासाठी वीज कनेक्शन मागण्याचा अधिकार संपुष्टात येणे, राज्यातील शेतकऱ्यांना या पुढील कालावधीत कृषी पंपासाठी वीज जोडणी न देता सोलर पंपाचे कनेक्शन घेण्याची करण्यात आलेली सक्ती, सोलर पंपाचे कनेक्शन फक्त 7.5 HP पर्यंत देण्याच्या अस्तित्वात असलेली योजना राज्यात पाणी पातळी खाली गेल्यामुळे 400-500 फुटावरून ट्यूबवेलमधून पाणी उपसा करणे शक्य नसले, तसेच धरणातून पाणी उपसा करताना सोलर कनेक्शनसाठी जागा वगैरे उपलब्ध नसणे, तसेच मागील काळात वीज जोडणीसाठी प्रलंबित असलेले पेड पेंडिंग कृषी पंपधारक यांना सुद्धा सोलर पंपाची सक्ती करण्याचा घेतलेला निर्णय, शासनाने कृषी पंपासाठी मागील काळात वीज कनेक्शन तसेच सोलर पंपाच्या अनुदानाची मर्यादा 15 HP पर्यंत वाढवण्याची आवश्यकता याबाबत तातडीने कार्यवाही करण्याची शिफारस या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करीत आहे.
बरं, तेच बरोबर आहे. उत्तर कोण देणार? ते राज्यपालांच्या अभिभाषणावर नावं द्या ना तुमच्या, ती द्या आता सुरू करतो.